खासदार Anil Desai यांच्या विकास निधीतून विकास कामाचा शुभारंभ. ठिकाण भोईवाडा, मुंबई. शिवसेना नेते खासदार श्री अनिल भाऊ देसाई यांच्या विकास निधीतून व महिला विभाग संघटक माननीय महापौर माननीय नगरसेविका सौ श्रद्धा श्रीधर जाधव यांच्या सहकार्याने शाखा क्रमांक 201च्या कक्षेतील भोईवाडा नाका येथील शिवलाल पत्राचाळ ग दांबेकर मार्ग येथील रहिवाशांच्या सार्वजनिक शौचालय येथे पाण्याची टाकी व वृद्ध रहिवाशांसाठी कमोड शौचालय बसवण्यात येणार आहेत. सदर कामाचा शुभारंभ स्थानिक नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. त्या प्रसंगी विधानसभा संघटक श्री राकेश देशमुख, सौ सुनीता आयर, उपविभाग संघटक माधुरी मांजरेकर, उपविभाग समन्वयक सौ धनश्री पवार, सहनिरीक्षक श्री सुरेश काळे, शाखा प्रमुख श्री हमीद शेख, शाखा समन्वयक श्री विशाल जाधव, उपशाखा प्रमुख श्री विठ्ठल सोलंकी, नलिनी शेलार, ग्राहक संरक्षण कक्षाचे श्री सतीश नाटेकर तसेच इतर पदाधिकारी व स्थानिक नागरिक उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.